हा बारक्या पण नो जो ह्याला ना लय दात आले. तुला गरज काय होती रे?
नाही तर अरे नाही तर काय या,
त्या हल्या पाटल्याच्या भानगडीत पडायची गरज काय होती?
अरे या बेमट्याला मागापासून मी तेच सांगताय, पण मला हा काय सांगतोय काय सांगतोय तोच माझ्यावर बाईक घेऊन अंगावर आला. याला देव काय ठोक्या देव देव देव
अरे गप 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 गप. तू एवढं रागावतो कशाला? अरे हा बारक्या पण आपलाच आहे ना.
रागवतो
हा मग
आपला आपला हा भाडे आपला असा या असं भरून चालतं. अरे तुला माहित आहे आपण जे इथं राहताव ना राहताव ना मुंबईत, तर त्या त्याच्या बापाच्या कृपेमुळं. तुला माहित आहे माझा बाप आणि त्या हळेचा बाप आहे ना, एकमेकांचं चांगलं असं दोस्तात, आणि म्हणून आपण इथं मुंबईच्या ठिकाणी फुकटात राहताव. आणि हा हा भाडे ना देव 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 तुला.
अरे Cool cool cool. अरे थोडा राग आवर रे.
अरे आता डाऊनच झालं कुल. आणि तू जरी असं उगलं केल्यास ना तर ना तर
अरे तुला सांगितलं कूल. हे बघ एवढा तापू नकोस. अरे याचा थोडा तरी विचार कर बारक्या.
हा
याच्या पुढे तू असं वागलास ना, अरे शपथ, तो हल्या पाटील राहिला बाजूला, मला मीच चोपटील.
हा मी पण मी पण
हा परत असं करायचं नाही.
हा
लक्ष जाग्यावर ठेवून काम करायची आणि सगळ्यात महत्वाचं पुढं बघून चालायचं, ह्याला त्याला धडकायचं नाही. ए तू सांग.
आता रडू नको, आता रडू नको, हे आम्ही तुला समजावताव समजावताव.
हा
हा देव देव मारीत नाही. हा नाही एक अशी घालू काय नको ना.
बर, अरे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, घाबरलाय तो, घाबरलाय.
हा ह्याच्या पुढे अशी चूक होता कामा नये.
नाही नाही
जा बोल तोंडान बोल, काय करशील मग काय करशील?
नाही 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 चुकलं होणार, शपथ नाही होणार हो.
हा शपथ चल आता लपत लपत चल, नाही तर तो इकडे येईल शोधित. चल
माझ्या मागे.
रुमाल रुमाल तोंडावर बांधो वलकील. चायला चिवट्याच्या पण ना जो स्वतःचा फोन हरवून बसलाय नी जो माझा फोन जो घेऊन गेलाय, आता जो याला फोन कसा करायचा?
हो, शक्कल लढवल्याशिवाय अक्कल वाढणार नाही. ओ आजोबा, मामा,
काय?
काका, हो भैया, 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 फोन देव.
हा हा. फोन देव?
हो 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 हो,
हो, उगाच अंधश्रद्धा मत फैलाव, नाही तर लोक हमको फैलावर घेतील.
तसं नाही. अहो म्हणजे अ, फोन देव देव देव
अच्छा, असं आहे होय, आत्ता मला कळलं.
म्हणजे मराठी आयला, तुम्ही पण मराठी, मी पण मराठी, लय भारी. चला गोट्या खेळूया.
हो हा, काय बोलतोय?
नाही नाही नाही, तसं नाही. म्हणजे आता तुम्हाला कसं सांगायचं ना, मला लाज वाटते हो.
हो, लाजतय कशाला?
शूटिंग आहे.
पटदिशी बोलून टाका ना मनातलं.
हो, अहो मी काय तुम्हाला प्रपोज करतोय काय? पण जो पोरगी असल्यावानी लगेच मनातलं पटकन बोलून टाके काय?
अहो तसं नाही, तुम्ही लाजताय ना म्हणून तुमचं मनोबल वाढवतोय.
असं? मग वाढवा वाढवा, ए गाढवा.
काय बोलतोय?
असला ना म्हणलं ते दादा, दादा माझा मित्र आहे ना, त्याचा फोन चोरीला गेलाय.
हा, मग काय मी चोराला पकडून आणू?
नाही नाही नाही, तसं नाही. परत लाज वाटते हो, कसं तुम्हाला सांगू. जाऊ दे, डेअरिंग वाढवतो. अं, अहो म्हणा तुमचा एक फोन द्या ना, फोन करायचा आहे.
अहो एवढंच ना, सोडा की. मराठी माणूस मराठी माणसाच्या कामाला येणार नाही तर कोण येणार?
माझी आहे माझी.
तुम्ही फक्त आज्ञा द्या, हा बंदा तुमच्या सेवेसाठी हाजीर आहे.
अहो मग बोलताय किती? येवाना मी फोनवर बोलून तुमचा फोन परत पण केला असता हो भाऊ. अहो फोन द्या ना.
हो, तुमच्यामुळे मी माझे दोन गिऱ्हाईक सोडू का?
अं, नाही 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 नाही, तुम्ही तुमचं काम करा. अहो माझ्याकडे भरपूर येईल आहे, मी पडीकच आहे.
हा,
तर तुम्ही गिऱ्हाईक सांभाळा, मी असंच आहे. थांब तुम्ही बोला.
नाही नाही, असं काय, फोन पाहिजे तर हा घ्या, हा घ्या, बोला बोला, घ्या घ्या घ्या.
Thank you thank you thank you.
Hello,
हा चिवट्या, अरे कुठे आहेस तू?
माझे सोड, तू कुठे आहेस?
अरे मी ना टेन्शन मध्ये आहे रे.
हे कोणतं नवीन ठिकाण?
अरे नवीन ठिकाण नाही रे. अरे चिवट्या, जेव्हा त्या छकुलीला ना एक सांड भाव पण आहे. अरे जो मला काय बोलला माहित आहे? मला बोलतो तू ना दाढी मिशी वाढवलेला ना एक नंबरचा गायछाप.
हा,
माकडच्या माकडच्या वाटतोस असं मला बोलला तो.
असं तुला बोलला?
हो ना.
मग तू काय केलंस?
मी काय करणार, मग लगेच जवळ सलून मध्ये गेला आणि जो दाढी मिशी जो काढून टाकली ती.
शाबास.
हो.
त्याला हे तुझं बरं आहे. हा? नाही, जेव्हा मी तुला बोललो होतो भाई दाढी मिशी काढ, मस्त चिकना दिसशील, तेव्हा म्हटलं नाही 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 नाही, दाढी म्हणजे मर्दाची शान आहे. आता तुझं हे कुठे गेली? हा? म्हशीच्या गोठ्यात.
बरं ते जाऊ दे. जो तू आज कुठं?
अरे मी कधीच आलोय.
घरी?
तुझीच वाट बघतोय. आणि तू कुठे चाललाय?
अरे मी ना, मला जो एक ऑडिशन सापडलंय, ऑडिशनला चाललाय. नाटकाचं आहे, नाटकाचं.
काय ऑडिशनला?
हा.
आई शपथ, येस. आयला आता तू काय लय मोठा ऍक्टर होणार बाबा. हा, आयला लय भारी वाटते. आता तू एकच नंबर डायलॉग बोलणार. हा, ते पिक्चर मध्ये बोलतात तसं, रिश्ते में तो हम तुम्हारे अं, काय ते बाप लगते हैं, नाम है शहनाबाई अं, शहेनशाह. <laughs> थोडं थोडं जमतंय पण तुझ्या एवढं नाही. ए पण करा, आपल्या शुभेच्छा आहेत तुला. हा बिंदास.
Thank you, thank you, thank you मित्रा.
अरे दादा, अरे तू लय मोठा नट हो. हा, अरे मला पण लय गर्व आहे. अरे माझा मित्र एवढा मोठा कलाकार होणार म्हणजे काय खायची गोष्ट आहे काय? मग जा.
हा चल, मी लगेच येता. ऑडिशनला जाता, चांगलं देता आणि मग येता. हा चल बाय.
चालेल चालेल, चल बाय.
हो चल चल, मला आधी फोन देऊ दे, दुसऱ्याचा फोन घेतलाय.
काय सांगतो, काम कर, तो फोन आहे तसा एकदा घेऊन ये.
हो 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 हा. येडा काय रे?
अरे पण मलाही फोन नाही ना.
नाही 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 चला. मी आत येऊ काय?
हां, येस येस, कमिंग.
तर ते तुमच्या नाटकाची ॲडव्हर्टाईज वाचली, तुम्हाला कलाकार पाहिजे बरोबर?
येस, हो.
आपण पण एक कलाकार आहे. अं, म्हणजे म्हाताऱ्याचा, तरण्याचा, साहेबाचा, नोकराचा.
मनाने कुलुषित असतात. मनाने चांगली दिसणारी माणसं पण कुलुषित असतात, हे तू विसरू नको.
Great great, mind blowing performance. भाषेचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण ऍक्टिंग गजब.
Thank you, thank you sir.
चला, आता आपण ना सरांकडे जाऊया. सर, यांनी ना माइंड ब्लोईंग परफॉर्मन्स केला, एक नंबर फाडू.
अरे तू? सर, हा तर आमच्या बिल्डिंग मध्येच राहतो.
हो.
वा वा वा, ग्रेट. काय नाव काय तुझं?
अ, हा, हो हो, तुम्ही?
अरे तू?
बरं, तुम्ही एक काम करा, तुम्ही बाहेर थांबा, मी याच्याशी बोलतो.
तू ऍक्टिंग पण करतोस?
करतो सर, असाच सगळ्यांचे, म्हणजे म्हाताऱ्याची, तरण्याची, साहेबाची, नोकराची.
ए बस बस बस. काय रे, त्या दिवशी आमच्या गॅलरीकडे काय बघत होतास तू?
छकुलीला.
काय?
नाही, छे छे, कुणाला छे कुणाला असं म्हणलो मी. हा, नव्हतं बघत.
मग काय गॅलरीत किती पक्षी येतात जातात ते मोजत होता?
नाही अं, सर, ते तुमची गॅलरी आपल्याला ना लय आवडते.
काय बनवलंय गॅलरी, लय भारी आहे. आपण घर बांधलं ना तर सेम टू सेम अशीच गॅलरी बनवणार.
अरे लायकी आहे का तुझी? हा, हे बघ, यावेळी माझ्या शब्दावरून नुसती दाढी मिशी काढली आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, जर का माझ्या घराकडे वाकड्या नजरेने बघितलं तर कुठलाच ठेवणार नाही, मधला करून टाकील मधला. कळलं का? चल. हो हो.
हॅलो, हा. ठीक आहे.